नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये बघितलाच असाल तर आपण खुसखुशीत कुरकुरीत हा समोसाचा आवाजसुद्धा बघितला आहे, आतलं सारणसुद्धा बघितलंय. आणि तुम्हाला कळालंय का हे सारण कशाचं आहे? तर तयार केलं आहे आपण आपल्या फ्लावरपासून समोसा. काय भारी झालता सांगतो, तुम्ही बटाट्याचा समोसा ना विसरून जाल, इतका छान फ्लावरचा समोसा. जी माणसं फ्लावर फ्लावर आवडीनं खात नाहीत, फ्लावर अजिबात आवडत नाही ना, ती सुद्धा लोक हे आवडीने संपोस्तर म्हणजे त्यांचा फेवरेट होऊन जाईल, इतकं छान ही रेसिपी तयार होते आपला फ्लावरचा समोसा. तर चला इथे घेतलाय फ्लावर. फ्लावर स्वच्छ बघून घ्यायचा, बोवा असण्याची शक्यता असते, आळी वगैरे ते, मग ते बघायचं स्वच्छ निवडून घ्यायचा, मोठे मोठे हे काप काढायचे. आणि आता एक चाळणी चाळणीमध्ये घ्यायचं वाफवायला, म्हणजे कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं चाळणीमध्ये किंवा मोदक पात्रामध्ये वापरायला ठेवलं तर चालतं. एक दहा मिनटं ते वाफवून घ्यायचं. तर इथं आपण समोसा जी कुरकुरीत समोसा पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही बघा बघा इथं मैदा घेतला आहे एक वाटी, त्यामध्ये घातलाय ओवा खसखस करून, त्यामध्ये कलोंजी, मीठ घातलं आहे चवीपुरतं आणि तेल घातले दोन तीन चमचं. तर इथं बघा सर्व आता साहित्य घालून छान असं मिक्सअप करून घ्यायचं आणि मिक्स चांगलं करून घ्यायचं, जसं की आपली मूठ तयार झाली पाहिजे. म्हणजे करंजा करताना, पुरी करताना ज्या पद्धतीनं मूठ तयार झाले की आपले कसं कर खुसखुशीत होत्यात क त्याच पद्धतीने हे सुद्धा समोस्याचं आहे ते पीठ असंच मळायचं. दरवेळेला तुम्ही मळताय ना जरासं ह्या अशा पद्धतीने मळा, म्हणजे समोस्याचं वरचं कवर आहे ना खूप छान होतं बरं का, एकदम कुरकुरीत. आवाजावरनं तुम्हाला कळायला असेल. तर काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दहा मिनिटांनंतर बघा हे आता वाफवून घेतलं आहे फ्लावर, असा छान असा शिजला जातो वाफेवरच, कारण की लगेचच भाजला जातो, शिजला जातो फ्लावर. आणि ह्या फ्लावरचा समोसा करायचा आहे म्हटल्यानंतर आतला आहे ती भाजी छान पकली पाहिजे, म्हणजे शिजली पाहिजे. ह्यासाठी पहिल्यांदा फ्लावर आपण शिजवून घेतला आहे आणि शिजलेला फ्लावर आहे ते छोट्या किसणीनं छान किसून घ्यायचा, म्हणजे किसलं की छान असं हे भाजी तयार होते. आपण फोडणी द्यायची गरज नाही किंवा भाजी आहे ते जास्त यामध्ये सामान घालायची गरज नाही, समोसा एकदम भारी होणार बरं का. तर तुम्ही फ्लावरचा समोसा, बटाट्याचा समोसा व्यतिरिक्त कोणता समोसा खाल्ला आहे का? चिकनचा समोसा खाल्ला असाल पण फ्लावरचा समोसा कधीच खाल्ला नसाल. टेस्टला खूप छान लागतो बरं का. अगदी नवीनच रेसिपी आहे आणि टेस्टीसुद्धा भरपूर आहे. जे फ्लावर लवर आहेत ना त्यांच्यासाठी खास ही रेसिपी माझ्याकडून. फ्लावरचा समोसा असं खिसून घेतला आहे, त्यामध्ये घातला आहे एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा, कोथिंबीरसुद्धा छान हिरवीगार घेतली कट करून, मिरची घेतली आपल्या मुलांच्या आवडीची. <laughs> ती सुद्धा बारीक कट करून घेतली आहे. चिली मिक्स घातलं आहे, थोडंसं ऑर्गॅन आणि मीठ, म्हणजे तुमच्या आवडीचे मसाले ह्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आणि हे आपली मॅगी मसाला. मुलांना ना कोणताही पदार्थ करायचा झाल्यानंतर ना त्यामध्ये चिमूटभर मॅगी मसाला घातला असं सांगितलं तरी सुद्धा मुलं गपा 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 खातात. तर यामध्ये घातलं आहे मॅगी मसाला आणि थोडंसं घालायचं चीज. चीज आहे ते ऑप्शनली आहे, माझ्याकडं होतं म्हणून घातलं आहे, घातलंच पाहिजे असं काही नाही. चीजनं काय एवढं विशेष नाही, पण होतं आपल्याला खायचं आहे काय तर चवीच खायची म्हणून इथं घातलं आहे चीज. छान असं खिसून चीज कोणतंही वापरलं तरी चालतं. आणि हे चीज घातले हे किसून आता हे सगळं माल मसाले छान मिक्स करून घ्यायचे. बघा बेसिकच मसाले आहेत आणि ह्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीचे मसाले ॲड केले तरी सुद्धा चालतात बरं का. तर ही झाली आहे भाजी तयार. तर ह्या भाजीपासून तुम्ही पराठासुद्धा तयार करू शकता. तर समोसा करायला घेऊया. पीठ छान असतं, अर्धा तास आपण भिजत घातलं होतं आणि समोसा करायला घेत घे घेतला आहे. छोटे छोट्या अशा पाऱ्या लाटून घ्यायच्या, मोठा मीडियम साईजच्या, त्या तुम्हाला कसं आवडेल त्या समोसा घेऊ शकता आकार. पण मी ज्या पद्धतीने समोसा केला आहे ना मीडियममध्ये, त्या पद्धतीने केले की छान वाटतात, दिसायला पण छान दिसतात आणि बरोबर संपतात पण व्यवस्थित. मुलं जेव्हा आपण मुलांच्या हातात देतो तेव्हा मोठा केला की थोडं खातात थोडं नाही, पण जे मीडियम केला की बरोबर खातात आणि दिसाय पण छान दिसतात. तर असे छोटे छोटे मी समोसे केले आहेत, त्यावरले कलंजी ओवा भरपूर असा घातला आहे, वरचा कवर पण छान लागतो, आतली भाजीसुद्धा जबरदस्त. मग आणि काय पाहिजे तुम्हाला सांगू समोस्यामध्ये. तर ही भाजी घालून घ्यायची. समोस्याचा आकार आहे ते मला ज जसा येतोय त्या पद्धतीने केला आहे. तुम्हाला थोडासा वेगळा आवडत असेल तर करू शकता. तर तुम्ही करंजी ह्यापासून तयार करू शकता, म्हणजे आकार हा वेगळा देऊन तुम्ही हा समोसा केला तरी चालतो. तर ह्यापासून तुम्ही पराठासुद्धा करू शकता ह्या भाजीपासून. तर तुम्हाला तुमच्या मुलांना डब्यासाठी टिफिनला पाहिजे असेल तर तुम्ही तळायची न गरज पडणार नाही किंवा किंवा जास्त तेलाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही ह्यापासून पराठासुद्धा करू शकता. तर इथं आपल्या एक एक करून समासे टुमटुमीत फुगल्या ते तयार करायचं काम चालू आहे. अगदी वेगळा समोसा आहे आणि तुमच्या घरच्यांना आणि ज्यांना फ्लावर लवर आहेत त्यांना प्लीज करून घाला बरं का, खूप आवडीनं खातील. तर कळणारच नाही ही भाजी कशाची आहे आणि वेगळी टेस्ट लागते बरं का ह्या समोशाची. तळल्यानंतर खूप असं एक घास खाल्ल्यानंतर डायरेक्ट स्वर्गात गेल्यासारखं वाटतं बरं का, म्हणजे आपल्या तोंडातून एकच शब्द निघतो, भारीच की ओ. तर आता हे तेल ठेवलं आहे गरम करायला आणि काय करायचं, समोसा असू दे, पुरी असू दे, करंजी असू दे, त्या ह्या गोष्टी आहेत ना पहिल्यांदा ना लो फ्लेमवर एक पाच मिनटं तळून घ्यायच्या, म्हणजे हे आहे ना एकदम कुरकुरीत खुसखुशीत तयार होतं. ही टिप्स पहिला पहिली टिप्स तुम्हाला सांगते. आपण कणिक मळताना ना कणिक मळताना एक दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तळता तळायचं पदार्थ करताना, म्हणजे तो पदार्थांना खुसखुशीतपणा येतो. सोडा घालायची गरज नाही, इनो घालायची गरज नाही, म्हणजे तेल ओढून घेत नाही हो, म्हणजे तेल आपल्या जास्त शरीरामध्ये जात नाही. म्हणजे तळलेले पदार्थ आपण खाल्ले तरी सुद्धा तेलाचा वापर कमी होतो असं.
तर तळे असं घ्यायचं, तळायला जास्त उशीर लागला नाही, अगदी पंधरा मिनिटामध्ये लो फ्लेमवर असं तळून घेतलं आहे सोनेरी रंगा होईपर्यंत. काय दिसतात बघा देखणे पात. दुकानामध्ये तर असे मिळतात का हो दृष्ट लागण्यासारखे समोसे? नक्की मला कमेंट करून सांगा. तरी आपले फ्लावरचे समोसे रेडी झाले आहेत. ह्याच्यावर खाण्यासाठी तुम्ही हिरवी चटणी, टमाटर सॉस घेतला तरी चालतं. खुर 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 असा छान आवाज येत होता आणि खुसखुशीत छान झालते, आतले भाजीसुद्धा छान झालते. अग अगदी नवीन रेसिपी आहे आणि तुमच्या मुल माझ्या मुलांना माझ्या मिस्टरांना खूप आवडलं आहे. <laughs> त्यांनी तर मला वाटलं थोडे राहतील शिल्लक, म्हणजे काहीतरी असं मुलांना देण्यासाठी, तर त्यांनी तर तीन चार असे समोसे खाल्ले आहेत. माझ्या मुलाला पण खूप आवडले. तरी घेतलेत मिरच्या अशा तळून मस्त अशा. आणि हे झालेत आपले फ्लावरचे मस्त खुसखुशीत असे समोसे. नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर आपल्या सोनालीला नक्कीच कमेंट करून सा सांगा बरं का. तर हे घेतले आहेत समोसे खुरखुर वाजवण्यासाठी, खुरुम खुरुम आवाज यायला लागला होता छान असा. तर तुम्हाला सुद्धा समोसा करायचा असेल तर ह्याच पद्धतीनं हे करा, कणिक मळा आणि समोसा तयार करा, खुसखुशीत होणार. आणि माझे मिस्टर ह्याची रेसिपी सांगत होते, जणू काय मला करून घालत असल्यासारखंच लागले होते विचारायला आणि खाऊन लागले होते म्हणायला, सोना भारीच की केलेच की ग समोसा. तर माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.